शाळेतील एक गोड आठवण, शाळेच्या बाहेर मिळणारी 1 रुपयाची बर्फी, अतिशय मौसूद, तोंडात टाकताच विरघळणारी एक बर्फी मी तुम्हाला फोडून दाखवते. सुटलं ना तुमच्याही तोंडाला पाणी? मग चला करूयात.
नमस्कार मंडळी, तुमच्या लाडक्या Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या जुन्या आठवणीतला ना एक पदार्थ बनवणार आहे आणि तो म्हणजे शाळेच्या बाहेर मिळणारी 1 रुपयाची बर्फी. आता ही बर्फी बनवायला फक्त 3 साहित्य लागणार आहेत आणि अगदी हाताखालचं साहित्य आहे आणि बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा ही बर्फी नक्की बनवाल याची मला खात्री आहे. त्यामुळे ही बर्फी बनवल्यानंतर ती कशी झाली आणि तुम्हाला आवडली की नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. चला आपण सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. आणि सगळ्यात आधी ही बर्फी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते बघूयात.
1.5 वाटी मैदा घेतलेला आहे, तर हा मैदा व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. त्यानंतर 0.75 वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी साजूक तूप. बर्फीचं मिश्रण सेट करण्यासाठी इथे मी एका ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर असा ट्रे नसेल तर तुम्ही ताटाला तूप लावून त्यामध्ये सुद्धा बर्फीचं मिश्रण सेट करू शकता. तर इथे गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये सगळ्यात आधी तूप घालूयात. तूप गरम झालं की आता यामध्ये मैदा घालूयात. आता मंद आचेवर हा मैदा साधारण एक 8 ते 10 मिनिटं व्यवस्थित भाजून घेऊयात. तुम्हाला जर मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरू शकता. तर सुरुवातीला याच्या गाठी होतात, पण ह्या गाठी मोडत मोडत आपल्याला हा मैदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. ही बर्फी तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बनवायला खूप सोपी आहे आणि पटकन बनते. तर बर्फीसाठी लागणारं सगळं साहित्य आपण एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. ही बर्फी बनवण्यासाठी आपल्याला फार काही साहित्य लागत नाही, फक्त 3च साहित्य लागतात, पिठी साखर, मैदा आणि साजूक तूप.
तर मंद आचेवर सतत हलवत मैदा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. तर एवढा मैदा भाजायला मला साधारण 10 मिनिटं लागलेली आहेत. तर आपला मैदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि आता हा मैदा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर भाजून घेतलेला मैदा एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर आता हा मैदा कोमट असतानाच यामध्ये पिठी साखर घालायची. तर आता यामध्ये पिठी साखर घालूयात. पिठी साखर मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. तर पिठी साखर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे तूप लावलेल्या ट्रेमध्ये ओतूयात. तर हे मिश्रण तूप लावलेल्या ट्रेमध्ये ओतून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याला सेट करूयात. तर हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. तर साधारण अर्ध्या तासासाठी हे मिश्रण असंच सेट होण्यासाठी ठेवूयात. अर्धा तास झालेला आहे. तर सुरीच्या साहाय्याने आपण ह्याच्या आधी कडा मोकळ्या करून घेऊयात. आता वड्या कट करून घेऊयात.
आता आपण यातून बर्फी काढून घेऊयात. तुम्ही बघू शकाल एकदम मस्त अशी बर्फी इथं आपली तयार झालेली आहे. याप्रमाणेच आपण यातून सगळ्या बर्फी काढून घेऊयात. तर इथं आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. तर इथं परफेक्ट अशी बर्फी बनवून तयार झालेली आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.